N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. बंजारा व धनगर समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करण्यास शबरी माता संघटनेचा विरोध. कोंडाईबारी घाटात कंटेनरचा भीषण अपघात, चालक ठार, सहचालक जखमी. इंस्टाग्राम लाईकच्या महागात डबल करेन्सीच्या आमिषाने जळगावच्या तरुणाला लुटले. शहाद्यात आदिवासी महिलांच्या तक्रारींना दिलासा, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या पुढाकाराला यश. नंदुरबारात मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाची सुरुवात. आता सविस्तर बातम्या. शबरीमाता संघटना shahada यांनी राज्यपाल, मुख्यमंत्री तसेच अनुसूचित जमाती आयोग यांना निवेदन सादर करून बंजारा व धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागण्यांना तीव्र विरोध दर्शविला आहे. संघटनेने आपल्या निवेदनात स्पष्ट केले की या समाजांची भाषा, संस्कृती, रूढी व जीवनशैली या अनुसूचित जमातींपेक्षा पूर्णतः वेगळी आहे. त्यामुळे त्यांना अनुसूचित जमातीत सामावून घेण्याचा प्रयत्न हा असंवैधानिक असून मूळ आदिवासी समाजाच्या शिक्षण, नोकरी, शिष्यवृत्ती आणि शासकीय योजनांवरील हक्कांवर थेट गदा येईल. अनुसूचित जमातींचे संरक्षण हे ऐतिहासिक व सामाजिक वास्तवावर आधारित असून या यादीत बदल करण्याचा अधिकार केवळ संसदेलाच आहे. त्यामुळे शासनाने अशा मागण्या मान्य करू नयेत, अशी स्पष्ट विनंती संघटनेने केली आहे. Bureau report, N D T news. Kondaibari घाटात शनिवारी सकाळी झालेल्या भीषण अपघातात कंटेनर चालकाचा जागीच मृत्यू झाला, तर सहचालक किरकोळ जखमी झाला आहे. हैदराबादहून अहमदाबादला कापड घेऊन जाणारा कंटेनर दहिवेलकडून विसरवाडीच्या दिशेने येत असताना अचानक ब्रेक निकामी झाले. त्यानंतर कंटेनरने समोरून येणाऱ्या अवजड मशिनरीने भरलेल्या ट्रकला जोरदार धडक दिली. धडकेत कंटेनर चालक महेंद्रसिंग शेखावत यांचा जागीच मृत्यू झाला, तर सहचालक विनोद कुमार हा किरकोळ जखमी झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच राष्ट्रीय महामार्गावरील रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. डॉक्टर रवींद्र वळवी, अजय गावित व हेल्पर अल्पेश गावित यांनी मदतकार्य करून जखमीला विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. Bureau report, N D T news.
सोशल मीडियावरील चमकदमक कधी फसवणुकीत नेईल सांगता येत नाही, याचा प्रत्यय जळगावच्या एका तरुणाला आला. इंस्टाग्रामवर पाचशे रुपयांच्या नोटांचे बंडल दाखवणाऱ्या व्हिडिओला दिलेल्या लाईकच्या शेवटी घात झाला. सौरभ कोटे या तरुणाला डबल करेन्सीचे आमिष दाखवत व्हिडिओ कॉलवर मोठ्या रकमेचे प्रलोभन देण्यात आले. त्यानंतर त्याला कुसुंबा पुलाखाली बोलावून खऱ्या पैशांच्या ऐवजी चिल्ड्रन्स बँकच्या बनावट नोटांचे बंडल देत लुटण्यात आले. या घटनेनंतर सौरभने पोलिसात धाव घेताच दोन संशयित यांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी नागरिकांना सावधगिरीचा इशारा देत सोशल मीडियावरील अशा बनावट आमिषांपासून दूर राहण्याचे आवाहन केले आहे.
आहे धनंजय पाटील, धुळे तालुका पोलीस स्टेशन. आपल्याला माहिती देऊ इच्छितो की नुकताच धुळे तालुका पोलीस स्टेशन एक येथे गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये फिर्यादी हे सौरभ कोटेचा म्हणून आहेत. त्यांनी एक इंस्टाग्रामवर रील बघितली आणि त्या रीलमध्ये एक व्यक्ती पाचशे रुपयाचे बंडल पसरून ठेवत आहे आणि त्याला फिर्यादीने लाईक केलं. फिर्यादीने लाईक केल्यानंतर या याने त्यांच्याशी संपर्क केला, जो नोटांचे बंडल पसरून दाखवत आहे. त्या इसमाने पाच लाख का एक लाख का पाच लाख आणि दोन लाख का दस लाख मिलेगा म्हणून फिर्यादीला वेळोवेळी व्हिडिओ कॉल केला आणि त्याचा विश्वास संपादन केला आणि त्याला धुळे जिल्ह्यातील कुसुंबा गावाजवळ मालेगाव ब्रिज खाली बोलवून तेरा तारखेला तेरा नऊ पंचवीसला दुपारी चार वाजता बोलवला आणि त्याच्यानंतर फिर्यादी त्याच्याकडचे पैसे आमिषाला बळी पडून पैसे घेऊन आला आणि पैसे घेऊन आल्यानंतर त्याला मनोरंजन बँक म्हणजे चिल्ड्रन्स बँकच्या नोटांचे बंडल त्यांनी आरोपीने दिले, आरोपीने त्याच्या साथीदाराने, आणि त्यांच्याकडचे पैसे ताब्यात लुटून घेतले. आणि नंतर फिर्यादीला लक्षात आलं की आपले पैसे हे आपल्याला डुप्लिकेट नोटा म्हणजे डुप्लिकेट इन the sense मनोरंजन बँकेच्या दिलेले आहेत हे लक्षात आलं आणि फिर्यादीची लूट झाल्याचे त्यांच्या लक्षात आल्याने त्यांनी तालुका पोलिसांना तक्रार दिली. त्या तक्रारीवरून येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये दोन आरोपी ताबडतोब हालचाल करून पोलिसांनी धुळे तालुका पोलिसांनी अटक केली. आरोपी आहे एक जगराज किरसिंग भोसले, वय एकोणचाळीस, राहणार आजनाळे, आणि दुसरा आहे रेवलाल ईशा पवार, राहणार जामदे, तालुका साक्री, जिल्हा धुळे, सध्या आजनाळे. तर या दोन व्यक्तींनी फिर्यादीची अगोदर सुरुवातीला फसवणूक केली आणि त्याच्यानंतर लूट केलेली आहे. त्यावरून गंभीर असा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तीनशे नऊ चार प्रमाणे या गुन्ह्याचा तपास चालू आहे. सध्या आरोपी पोलीस कस्टडीत आहे. आणि याद्वारे मी आता असे सांगू इच्छितो की अशा कुठल्याही आमिष आमिषाला सुशिक्षित लोकांनी किंवा कोणीही बळी पडू नये. हे फसवणुकीचा हा एक वेगळा प्रकार आहे. मागे बरेचदा आम्ही सोशल मीडियावर आणि प्रत्यक्ष बॅनर लावून लोकांना सावध करण्याचा प्रयत्न केला आहे. असे करून देखील लोक दुप्पट पैसे होतील किंवा आपल्याला जास्त पैसे मिळतील या आमिषाला बळी पडत आहे आणि त्यांची लूट होत आहे. हे चुकीचं आहे. अशा कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. याच्यामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होत आहे आणि आपली फसवणूक लोकांनी टाळावी याद्वारे मी हे आवाहन केले.
Bureau report, N D T news. शहाद्यात आदिवासी महिलांनी मांडलेल्या समस्या सोडवण्यासाठी राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा सीमाताई सोनगिरे यांनी प्रशासनाशी तात्काळ संपर्क साधला. या पुढाकारामुळे महिलांच्या रेशन कार्ड, उज्ज्वला गॅस योजना आणि लाडक्या बहिणी योजनेतील अडचणी दूर झाल्या. तहसीलदार दीपक गिरासे, अनिल भामरे व महिला बाल विकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी तत्परतेने मदत करून महिलांना थेट लाभ मिळवून दिला. या संयुक्त प्रयत्नांमुळे अनेक आदिवासी माता भगिनींना मोठा दिलासा मिळाला असून त्यांनी समाधान व्यक्त केले. Bureau report, N D T news. ग्रामविकासाला नवे बळ देण्यासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान जिल्ह्यात सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राबविण्यात येणार आहे. सशक्त पंचायत समृद्ध maharashtra हे अभियानाचे ध्येय वाक्य ठेवण्यात आले असून ग्रामपंचायतींना स्वयंपूर्ण व सक्षम करण्यावर भर दिला जाणार आहे. या उपक्रमांतर्गत सुशासन, गाव पातळीवरील सुविधा सक्षमीकरण, लोकसहभाग, जलसमृद्धी, हरित उपक्रम, महिला सक्षमीकरण, मनरेगा व इतर योजनांचे अभिसरण यावर विशेष लक्ष केंद्रित होणार आहे. अभियानात राज्य, विभाग, जिल्हा आणि तालुका स्तरावर एकूण एकोणावीसशे दोन पुरस्कार देण्यात येणार असून यासाठी तब्बल दोनशे पंचेचाळीस कोटी निधी ठेवण्यात आली आहे. विजेत्या ग्रामपंचायतींना कोटींच्या घरात बक्षिसे मिळणार आहेत. हा उपक्रम ग्रामपंचायतींमध्ये विकासाची निकोप स्पर्धा निर्माण करून विकसित maharashtra दोन हजार सत्तेचाळीस या उद्दिष्टाला गती देणार असल्याचे प्रशासनाचे म्हणणे आहे. Bureau report, N D T news.